काय झालं टायमर?
काय झालं फुटत?
वस्त्र आहेत. हा निघाली बघा, दमदार निघाली. तेवढा चाकी सुद्धा दमदार आहे. नाद करायचा नाही या वासरांचा. चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. रॅलिंगला घासून जाणारी ही वासर आहे. सुरुवातीलाच बिथरलेली वाटली आणि निश्चितच परताना नंतर वेग बघा, जबरदस्त वेगाने येत. आली बघा भेकर आली, भेकर आली आणि बावा पडला. उठणार उठणार, शेवटी शेवटी अंतिम रेषेकडे येताना जीवाचा आटापिटा होतोय.
माश्यासारखा तलमलतोय पण उठला.
तलमलतोय पण आला आणि पल
सेहेचाळीस.
बत्तीस सेहेचाळीस.
हा ब्रह्मा नाद करायचा नाही. ब्रह्मा आणि सरदारची जोडी जबरदस्त निघाली. डेरवणच्या या मैदानावर काय कामगिरी करणार आपण पाहतोय. पहिलं परतान होत या ठिकाणी. वेळ होतोय, वेळ होतोय. लक्ष्मण दादा किंजळकर खेरशेदवाले बाट पाहतायत. अप्रतिम धावताना जोडी पाहतोय. डोळ्यांचं पारणं फिटणार ही जोडी आहे. अंतिम टप्प्याकडे येते जोडी. बघूया अंतिम रेषेवर किती वेळ घेते. धन्यवाद.
चोवीस त्रेपन्न.
आज बघूया डेरवणच्या या ए चेटूक राजा, वाडव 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 वाडव. जबरदस्त लांब पल्ल्याचं मैदान आहे. अमोल गुरव सारखा नामांकित ड्रायव्हर आहे. घे राजाला आत घे, राजाला आत घे, चाल वाडव. आला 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 चेटूक आला. अतिशय जबरदस्त जोडी पाहते बघा. ओ हो सुंदर, अप्रतिम गती लावले. वा, नाथ खुळा गणपती पुळा.
बावीस सहासष्ट.
हा सेकंद सहासष्ट पॉइंट,
बावीस
हे बाजी जबरदस्त जोडी एकाच गावाचे दोन्ही बैल आहे आणि त्याही पेक्षा खास आहे नांगरी. बघा कशी पावलं उचलतोय. या नांगऱ्याचा नाद करायचा नाही. मागील वर्षीचा इतिहास नवीन घडवायचा आहे. आपलं नाव सुवर्णाक्षरात कोरायचं तर रामू वेग वाढायला पाहिजे. निश्चितच रामूने कमाल दाखवले. कमी पडतोय बाजी, कमी पडतोय. चल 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 चल, रामू वेग वाढायला पाहिजे. मैदान खूप मोठं आहे, बघूया.
पंचवीस एक्क्याण्णव.
पंचवीस सेकंद. जबरदस्त वेगाची जोडी आहे. साहिल चालते, गती वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आता मोठे हात घे. वाढव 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 वाढव, बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. आला बघा, आला बघा, बारका सोन्या आणि मोठा सोन्या. नामांकित ड्रायव्हर साहिल चाळके चिचगरीकर. हो, बावीस सेकंद नव्याण्णव.
बावीस नव्याण्णव.
ए बंड्या, नाद करायचा नाही बाया. चल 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 चल, जाऊ दे. पडीचा डाव आज चालणार नाही. या ठिकाणी तर तर पावलं उचलणाऱ्या जाकीला बरंच काही दिलं जाणार आहे. वा वा माया, कोपऱ्यात कशाला, चल सरळ कर. आला रे आला माया, आला कोंडिवरेचा साथ घेऊन. नाद करायचा नाही, गतिमान झालं पाहिजे मित्रा. येता येता पडला पण बैलांनी लोटना करून सीमारेषेपर्यंत आणला. जबरदस्त.
पंचवीस एक्क्याण्णव.
किती?
पंचवीस एक्क्याण्णव.
पंचवीस एक्क्याण्णव. चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. अतिशय जबरदस्त वेगात जोडी धावते. आतापर्यंत बावीस सहासष्टचा रेकॉर्ड आहे, तो मोडायचा आहे. चल येऊ द्या, फिरव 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 फिरव, गती वाढायला पाहिजे. नामांकित ड्रायव्हर सूर्यादादा भुवड चिखलात पडतोय, पण हातातला कासरा सोडित नाही. बैला बघा कशी नांगऱ्याला ओढीत आणतायत. जबरदस्त वेगाची जोडी होती, नांगरी जर पडला नसता तर.
चोवीस अठ्ठ्याहत्तर.
आणि मिलिंद दादा गोमाणे आपण पाहतोय, जबरदस्त पालवणचा हा सुपुत्र आहे. मिलिंद दादाचा नाद करायचा नाही. कशाला बेडकासारखा चालतोस? चल मिलिंदा, उडव पावलं.
चल घे बाहेरच्या बाजूला, आज घे बाहेरच्या बाजूला, आज घे.
जबरदस्त, घे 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 घे, राकुसला घे, राकुसला घे.
वाढव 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 वाढव.
वा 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 वा. मिलिंदा वेग वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. आला मिलिंदा, सावर्डेकरांचा साज घेऊन आला.
अठ्ठावीस त्रेपन्न.
अठ्ठावीस सेकंद त्रेपन्न पॉइंट. आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे तोच बैलांच्या पाठीमागनं धावू शकतो.
पवार.
गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचं हे काम नाही.
ओ मंदार, मंदारची खरी कसोटी आहे, मंदारची खरी कसरत आहे. कुणाचा शेपटा कधी धरायचा, कुणाला कधी पळवायचा. या मंदार भद्रेला मांडकीवाल्याला बघूया काय करणार. जबरदस्त पहिला पल्ला तर नीट पार केलाय. आता मंदार जोरात यायला पाहिजे. काळा बैल बघा कसा बबन चाललाय, मैदान सबन गाजवतो आणि बबन पडला, मागचा बबन.
सुंदर अशी जोडी पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. जबरदस्त वेगाची. घे बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव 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 वाढव. धर म्हाताऱ्याला. आला बघा कसा म्हातारा पळतोय. पंधरा वर्षाचा म्हातारा बैल बघा. येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला. बावीस सेकंद पन्नास पॉइंट असेल तर पंचवीस सेकंद एक्क्याण्णव पॉइंटच्या आतमध्ये जो येणार तोच गुलालात राहणार. पंचवीसच्या पुढे जातील त्यांनी समजून जा.
मित्रांनो, या जोडीचा वेगवान मारा बघा तुम्ही, निश्चितच जबरदस्त तावाची जोडी आहे.
असू दे, उभं राहायला किती पण वेळ आपण प्रत्येकाला.
जबरदस्त बाटल्याचा वेग बघा, नाद करायचा नाही. आणि त्याही पेक्षा आगवेकर राम हुमणे याची पावलं बघा मित्रांनो कशी तरतर चालतात पाण्यावर. आता येऊ दे बारक्या आणि बाटल्या बघा, वेग बघा कसा आहे बाटल्याचा. आणि त्याही पेक्षा बाटल्याला बारक्या कसा आणतोय बघा, नाद करायचा ना आगवेवाल्यांचा.
चल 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 चल.
आणि
बावीस बहात्तर.
बावीस बहात्तर वाला करांचा नंद्या आणि राजा पळतोय. रुपेश किंजळकर चल गती वाढव. आज बबलू दादा पिलणकर गावठी गटात सुद्धा उतरले. चल वाढव वाढव वाढव. काय झालं बाई, बाहेर कशाला जातोय? घे त्याला आत घे, घे त्याला आत घे. येऊ दे जोरात, शाबास. बैल बघा केवढी शेत पण सुंदर गती लावली. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अंतिम टप्पा जवळ आलाय. चोवीस बेचाळीस.
बघा बघा कसं वासरू पळतंय, सर्वांच्या नजरेत भरणार कामगिरी करताय. आणि त्याही पेक्षा महत्वाचं आहे, घे घे संभाला आत घे. आणि आता गब्बरला पण जब्बर हाकल. काय रे बाबा झालं? हा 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 आकाश निगमाला वेग कमी झाला.
घुसमटला तिथं.
आकाश एवढ्या कमी वेगानं चालणार नाही. या ठिकाणी रेकॉर्ड मोडायचा आहे आणि निश्चितच मोठ्या पावलानं तुला या ठिकाणी अंतिम रेषा पार करावी लागणार आहे. बघूया.
सव्वीस बावन्न नाही चालणार कारण मैदान लॉक आहे चोवीस अठ्याहत्तर ला. वाढव वाढव पांडू रामू ही जोडी पळवायचा आज दिले छोट्याच्या हातात. बघूया. घे पांडू लात घे, पांडू लात घे. बैल झेंड्याला लागला, दुर्दैव. चल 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 गती वाढव. बघा फौजदार कसा पळतोय. साऱ्या उन्हाळभर फणसाची चारकांडा खाऊन बैल बघा कसा पळतोय. वाढव त्याला वाढव. येऊ दे जोरात. आला आला फौजदार आला. घे पुढे. येऊ दे, आला आला अंतिम टप्प्यात आला. वाढव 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 वाढव. बावीस पंचावन्न हरकत नाही. बावीस पंचावन्न
दिलीप दादाचा काडतूस आणि पिस्तूल चालला बघा. मांडकीकर मंदार भद्रे जाकी आहे, ज्या जाकीला लांब टांग्या म्हणतात. अरे दिलीप दादांचा हात खिशात गेला. मंदार भद्रे जोडी नंबरात बसवतो का बघूया. या मित्राची कसोटी लागणार आहे. एवढ्या धीम्या गतीनं मंदार चालणार नाही. अरे काडतूसला घे घे पिस्तूल बरोबर जाऊ दे. अरे गतिमान होऊ दे. नाही चालणार.
अठ्ठावीस झिरो. चल वाढव वाढव. सुंदर जोडी सुटले या ठिकाणी पप्प्या आणि सुंदर. छोटीशी बाईल आहे पण बघूया. नामांकित ड्रायव्हर आहे रोहित घाणेकर, जो अजूनही या मैदानावर पहिल्या नंबरचा मानकरी जोडी बाद.
जबरदस्त शेतकरी बांधव आहे आणि ही जोडी पळवतो तो आरवलीच्या पांढऱ्या दादाचा पुन्हा गुरव. बघूया, निश्चितच तावाची जोडी आहे. भांड्याच्या जोडीला हरण्या
चल मुन्ना वाढव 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 वाढव. हरण्या चल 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 चल. सुंदर आणि नामांकित अशी जोडी आहे. बऱ्याच मैदानात गुलाल घेणारी जोडी आहे. चल घे बाहेरच्या मैदानात. वाढव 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 वाढव. पांड्या आणि हरण्या सुरेश सोलकर वाडा वेसरारकरांचा साथ. गती वाढायला पाहिजे. बराच वेळ जातोय, बराच वेळ जातोय. अंतिम टप्पा चोवीस पंधरा. थोड्या वेळासाठी का ना होईना गुलालात राहणार.
आतल्या बाजूने म्हणजे डाव्या बाजूने जातो सतीश भाऊंचा सम्राट, गोडवलीवाल्यांचा सुंदर पण नाद करायचा नाही. आणि त्याही पेक्षा महत्वाचा मित्रांनो रुपेश दादा किंजळकर. चल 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 चल, सुंदर लागे, वेळ लावून चालणार नाही. सोळा सेकंद गेले, खूप विलंब होतोय. या जबरदस्त धावतोय, पण आज मात्र परतानाला खूप वेळ झाला, त्याच्यामुळे या ठिकाणी
सास पळतोय बघा या ठिकाणी. अमोल गुरव बुरमाडवाला जोडी पळवतोय. सुंदर वेगाची जोडी आहे, पण आज मात्र म्हणावा तसा वेग काही लागलाय नाही. गती अजून वाढायला पाहिजे. इथं काटेकी टक्कर चालू आहे. चोवीस पंधराला दहावा आहे आणि एकवीस चव्वेचाळीस ला पहिला आहे. एकवीस बावीस तेवीस चोवीस मध्ये मैदान चालू आहे. वाढव गती, वाढव गती, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गेला पंचवीस.
गोडवलीचा सुपुत्र आपण पाहतो आकाश दुदम. ज्या गाड्याचा नाद करायचा नाही. चल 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 चल, वेग वाढव आकाश, वेग वाढव. सुंदर जबरदस्त येतोय बंटी, मात्र बुचकळ्या मारतोय. तुझा वेग खूप कमी होतोय आता, मात्र गतिमान व्हायलाच पाहिजे. एवढ्या हळूवार चालणार नाही.
पंचवीस एकावन्न.